नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सरकारने बेचाळीस पदांवर नियुक्तीची प्रक्रियाही सुरू केली आहे. यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची तयारीला वेग आलेला आहे. अर्थ मंत्रालयाच्या खर्च विभागाने एकवीस एप्रिल रोजी दोन स्वतंत्र परिपत्रके जारी केली होती. यात चाळीस पदांसाठी भरतीबाबत सांगितले होते. यामध्ये सल्लागार तसेच सचिवालयाचे अनेक पदे समाविष्ट आहेत. याशिवाय आयोगाचे अध्यक्ष आणि इतर दोन प्रमुख सदस्यांचीही नियुक्ती केली जाणार आहे. फायनान्शियल एक्सप्रेसच्या मते आठव्या वेतन आयोगासाठी अध्यक्ष आणि इतर दोन प्रमुख सदस्यांची नावे जवळजवळ अंतिम झाली आहेत आणि लवकरच त्यांची अधिकृत घोषणासुद्धा केली जाईल. नियुक्त केल्या जाणाऱ्या सदस्यांमध्ये दोन संचालक, उपसचिव, तीन अवर सचिव आणि सदतीस इतर कर्मचारी असतील. आयोगाच्या संदर्भात अटी निश्चित झाल्यानंतर हे सर्व सदस्य प्राथमिक काम करतील. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.